साहेब,
या लक्षवेधीचं उत्तर उदय सामंत देणार आहेत. राज्यमंत्री सभागृहात आहेत. राज्यमंत्री सभागृहात असताना उदय सामंत हे कुठल्या अधिकारात उत्तर देणार आहेत?
सरकारच्या वतीने विनंती करण्यात आलेली आहे.
नाही सर, नाहीये,
परब साहेब,
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 3 जणांची उत्तरं देण्यासाठी जी नेमणूक केलेली आहे त्याच्यात उदय सामंतचं नाव आहे आणि आता शिंदे साहेबांनी विनंती केली होती म्हणून उदय सामंतनी ते पत्र दिलं होतं, त्याचं उत्तर उद्या घेण्यात यावं.
बोला ना.
प्रश्न पुढे ढकलला हा विषय नाहीये. जर अशा प्रकारे मंत्र्यांची नेमणूक झाली असेल तर सदस्य म्हणून माझा अधिकार आहे, मला तुमच्याकडनं पत्र मिळालं पाहिजे की ह्या या खात्याची उत्तरं उपमुख्यमंत्री नसतील तर ताबडतोब हे देतील. हे उत्तर देणार आहेत म्हणून आम्ही सकाळपासून बसलोय. आम्हाला तुम्ही पत्र तर द्या की कुठल्या खात्याचं मंत्री कोण देणार आहेत. समजा जर उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री बिझी असतील तर सभागृहाला तर माहिती पाहिजे ना की या सभागृहामध्ये उत्तर हे लोक देणार आहेत म्हणून. हे मागच्या वेळेला पण मी मागितलं होतं.
नाही, आता त्यांच्या विनंतीला मान देऊन परब साहेब उद्या.
नाही नाही, त्यांच्या विनंतीला मान देऊन उद्या ठेवा, उद्याच्या याच्यामध्ये तो घ्या, परंतु याचा खुलासा तर करा. आम्हाला कुठल्या खात्याचा मंत्री कोण उत्तर देणार आणि कोणाची विशेष अधिवेशनासाठी वर्णी लागलेली आहे का? तुम्ही राज्यमंत्र्यांना कमी समजता काय? सक्षम आहेत, उत्तर देतील ना. परंतु राज्यमंत्री असताना सभागृहामध्ये अशा प्रकारे त्यांना बसवून दुसऱ्या मंत्री यांना उत्तर द्यायला लावायचं हे सरकारचं धोरण काय बरोबर नाहीये आणि ही आपली प्रथा परंपरा पण नाहीये. या सभागृहात असं यापूर्वी कधी झालेलं नाहीये. आम्ही देखील 25 वर्ष या सभागृहात आहोत.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.